नमस्कार. निवडणुकींचा अभ्यास हा फार गुंतागुंतीचा अभ्यास आहे, म्हणजे विषय आहे. म्हणजे एक वेळा हवामान खात्याचे निष्कर्ष बरोबर येतील, पण निवडणुकीचा अभ्यास करणं, निष्कर्ष काढणं फार अवघड आहे. आता माझा सुदैव म्हणा का काय मला माहीत नाही, माझ्या नशिबात स्वामी विज्ञानानंद यांचा संबंध आला आणि त्यांनी एक वेगळ्या पद्धतीने अभ्यास मांडला समाजासमोर. त्यांनी असं सांगितलं की एखाद्या माणसाची इच्छाशक्ती, संकल्पशक्ती, काळशक्ती, वातावरण शक्ती, त्याची महत्त्वाकांक्षी शक्ती आणि सहकाऱ्यांची शक्ती याच्याबरोबरच ज्या वेवलेंथ असते त्या व्यक्तीची ती महत्त्वाची असते. भारतामध्ये आणि देशात परदेशात कुठेही असा अभ्यास झालेला नाही आहे. म्हणजे स्वामीजींनी 77 साली इंदिरा गांधींना सांगितलं होतं की तुमच्या वेवलेंथवरून मी तुम्हाला सांगतो की तुम्ही 28 महिने सत्तेवर याल, पण तुम्हाला लॉ ऑफ कॉम्पेन्सेशनप्रमाणे काहीतरी किंमत चुकवावी लागेल. त्याच्यातला पत्रव्यवहार आहे, ते मी लिहिलेलं आहे, त्याच्यावर मी जात नाही. आणि 80 साली त्या सत्तेवर आल्या. 86 साली स्वामीजींनी लिहिलं होतं की 90 साल शरद पवारांचं, आणि ते म्हणाले की 90 साली शरद पवारांची महत्त्वाकांक्षी शक्ती सर्वोच्च असेल, उच्च स्तरावर असेल. तर अशा शक्तींचा जो अभ्यास आहे, मनाच्या इच्छाशक्तीचा, त्याची वातावरणाशी जुळवणूक वगैरे, हा फार सूक्ष्म आणि वर्षानुवर्षां किचकट अभ्यास आहे तो. आणि त्याच्यात चुकाच जास्त आहेत, म्हणजे चुकाच खूप होतात. पण स्वामीजींची जी अथॉरिटी होती, त्यांनी 93 साली लिहिलं होतं की शरद पवार शिवसेना एकत्र आले तर काय होईल, 95 सालचं त्यांनी बाळासाहेब ठाकरेंची शक्तीचा काय परिणाम होईल वगैरे ते त्यांनी दिलं होतं. तर ते सगळंच इतकं अचूक ठरलं की त्याचा खरं भारतात जगात कोणी अभ्यास केला नाही. दुर्दैवाने आमच्या आश्रमात तो अभ्यास केला नाही. आणि माझं भाग्य सुदैव असं म्हणा, स्वामींचा आशीर्वाद, मी ते करत गेलो आणि 30 वर्ष आता झाली. 2005मध्ये मालवणमध्ये जेव्हा उद्धव ठाकरेंनी राणेंना हरवण्यासाठी जेव्हा तिथे बायपोल इलेक्शन झालं, पोटनिवडणूक, तर मी त्यांना मेसेज पाठवला होता की तुम्ही बाळासाहेब ठाकरेंना नका येऊ, कारण यावेळेस राणेंची महत्त्वाकांक्षी शक्तीचा जोर जास्त आहे. ठाकरे तिथे अपमान घेऊन परतले, ते फार मनाला लागलं माझ्या. म्हटलं बाळासाहेबांचा असा अपमान नाही व्हायला पाहिजे की त्यांनी तिथे सभा घेतली आणि ते हरले, त्यांचा कॅन्डिडेट. उद्धवनी करायला पाहिजे होतं, स्वतः जबाबदारी घ्यायला पाहिजे. 98 साली मी जेव्हा मनोज जोशींना सांगितलं की तुमची आता मत्सर शक्ती तुमच्या विरुद्ध फार इंटेन्स आहे, तर ते म्हणाले नाही नाही, मी सगळं मॅनेज करेन. तर ठीक आहे, म्हणजे आमचं काम काय आहे असेसमेंट करणं. मी मागे सांगितलं की मी डॉक्टर आहे माइंडचा, म्हणजे सायकॉलॉजिस्ट वगैरे नाही, न्यू वे फिलॉसॉफी.
<coughs> मी तुम्हाला सांगणार <coughs> की ब्लड किती, शुगर किती, बीपी किती. आता तुम्ही त्याचं काय करायचं तुम्ही ठरवायचं. आणि मी त्यांना बोललो होतो पंतांना की बाबा तुम्ही फार वाईट अवस्थेत हाकले जाल, आणि ते दिलेले रेकॉर्ड आहे म्हणजे तसं, आणि ते गेले. नंतर मग ते खूप रडले वगैरे. म्हणजे त्यांना म्हटलं की तुम्ही सन्मानाने गेला असतात ना तर फार झालं असतं. मग काय झालं की राणेंना मी मुख्यमंत्री झाले 10 वर्ष 10 दिवसातच, म्हणजे ते 3 मार्चला मुख्यमंत्री झाले 99ला. त्याच्या अगोदर मी बाळासाहेब ठाकरेंना लेखी दिलं होतं की आत्ता शिवसेनेमध्ये सर्वात जास्त मुख्यमंत्री होण्याची महत्त्वाकांक्षा शक्ती राणेंची आहे. ते सगळे रिपोर्ट्स दिलेले आहेत मी त्यांना. तर ते मुख्यमंत्री झाले आणि त्याच्या 10 दिवसानंतर मग चित्रलेखाने माझी मुलाखत घेतली, ती 23 मार्च 99ला पब्लिश झाली. आणि त्याच्यात मी असं म्हटलं की राणेंना मुख्यमंत्री करण्यात उशीर केल्यामुळे आणि मी दिलेले जे प्रयोग होते वातावरण शुद्धीचे ते उशीर झाल्यामुळे आता येणाऱ्या निवडणुकीत शिवसेना पराभूत होणार. त्याच्यानंतर मग बाळासाहेबांनी दखल घेतली, त्यांनी उपाय केले, पण ते अर्धवट राहिलं आणि ते उद्धव ठाकरेंनी पूर्ण प्रयोग नेला नाही पुढे तो वातावरण शुद्धीचा. आणि परत भाजप शिवसेनेने चूक अशी केली की निवडणुका 6 महिने अगोदर घेतल्या. म्हणजे एकतर राणेंना पहिले 8 महिने मुख्यमंत्री करायला पाहिजे होतं आणि 6 महिने त्यांना एक्स्ट्रा मिळाले असते तर राणेंनी परिस्थितीवर मात केली असती आणि वातावरण शुद्धीचा प्रयोग माझा जो होता तो पूर्ण झाला असता. त्यावेळी 98मध्ये मी विलासराव देशमुखांना बाभळगावमध्ये त्यांच्या वाड्यावर भेटलो होतो. त्यांच्या मिसेसना तुम्ही वैशाली देशमुखांना विचारा, मला अजूनही विलासरावांचा तो पिवळा सिल्कचा शर्ट वगैरे सगळं आठवतं. आणि खूप छान ट्रीटमेंट त्यांनी मला दिली नवरा बायकोने, आणि फारच चांगलं कपल विलासराव आणि वैशालीताई, फारच दिलदार आणि रॉयल लोक. तर त्यांनी मला मी त्यांना म्हटलं की तुम्ही मुख्यमंत्री होणार, तर ते म्हणाले की शक्यच नाही. ते दिल्लीहून आले होते, मांजरा कारखान्याचं हे. मग त्यांनी मला ती कुंडली दिली. बीव्ही काळे तेव्हा कारखान्याचे अध्यक्ष होते मांजरा कारखान्याचे. मी कुंडली काही बघत नाही, मी माइंडचा अभ्यास करतो, पण तुमच्या नशिबात आता मुख्यमंत्रीपद आहे. पुढे मग शरद पवारांच्या मनाच्या शक्तीबद्दल, महत्त्वाकांक्षी शक्तीबद्दल मी तर खूपच लिहिलेलं आहे तपशीलवार. मग शरद पवार पंतप्रधान होणारच असं माझं म्हणणं होतं. त्यांनी राष्ट्रवादी काढली नसती तर ही एकच अट होती की त्यांनी काँग्रेसमध्येच राहायला पाहिजे होतं. पण that again आता तो वेगळा विषय झाला. पण मी अजित पवारांनी आजचा जो विषय व्हिडिओ होता त्यात अजित पवार आणि शरद पवार याच विषयावर मी बोलतोय. तर मग 2006-9 मुख्यमंत्री आले गेले, सगळ्यांना मी त्या त्यावेळी असेसमेंट करत गेलो. 2019मध्ये मी म्हटलं होतं उद्धव ठाकरेंना रात्री, मिलिंद नार्वेकर सगळे रेकॉर्डवर आहेत की तुम्ही एकनाथ शिंदेची आत्ता शक्ती उच्च स्तरावर आहे, त्यांना मुख्यमंत्री करा, अन्यथा फूट पडेल. ती फूट पडली. उद्धव ठाकरेंनी ची महत्त्वाकांक्षी शक्ती गेल्या 25 वर्षात हळूहळू डेव्हलप होत गेली, पण बाळासाहेब ठाकरेंना सत्ता घेणं शक्य असताना पण ते सत्ता नाकारली. तर मी उद्धव ठाकरेंना हेच सांगायचो नेहमी की तुम्ही सत्ता नका घेऊ.
म्हणजे सत्तेत जाऊ नका, तुम्ही सत्ताधीश व्हा, सत्ता तुम्ही चालवा, सत्ता रन करा, संघटनेवर लक्ष द्या, तुम्ही संघटनेची शक्ती वाढवा, सहकारी शक्ती वाढवा, वातावरण शक्ती अनुकूल करा, आंतरशक्ती वाढवा. हे सगळं मी त्यांना पॅटर्न्स सायंटिफिकली खूप सांगितलेलं आहे, खूप माहिती दिलेली आहे. पण ते काय की त्यांना ते स्वामीजींनी सांगितलं, मी पण सांगितलं, पण ते काय त्यांनी घेतलं नाही मनावर सिरियसली. त्यांना ते सगळं बुवाबाजी चुकीचं वाटतं. पण पुढे ते घडत गेलं, त्याला आता आम्ही तरी काय करणार. तर शिवसेनेचा घात झाला शेवटी. हे 88 साली स्वामीजींनी लिहिलं होतं की शिवसेनेत फूट पडल्यानंतर काय होईल, त्यांचं आर्टिकल आहे. आता राष्ट्रवादीमध्ये फूट पडली तर तेव्हा पण मी शरद पवार साहेबांना आवाहन केलं होतं की तुम्ही अजितदादांना संधी द्या, सुप्रिया त्यांनी दिल्लीत जावं. वाजपेयींच्या काळात शरद पवार हे आपत्ती व्यवस्थापनाचे कॅबिनेट दर्जाचे मिनिस्टर होते, मस्त काम केलं शरद पवार साहेबांनी. तसंच सुप्रिया त्यांना एक मोठं पद कॅबिनेटच्या लेवलचं देऊन देशासाठी काम करू द्या दिल्लीमध्ये. 5 वर्ष, 6 वर्ष, 10 वर्ष ॲडमिनिस्ट्रेशनचा अनुभव, मग नंतर महिला मुख्यमंत्री होईल. आणि तूर्त अजित पवार आहेत, त्यांना करू द्या. तर कधी कधी काय होतं ना की महत्त्वाकांक्षी शक्तीचा जो जोर असतो ना ज्या व्यक्तीचा, साहजिकच राष्ट्रवादीत फूट पडली. आता काय झालं ना की शरद पवारांचं गुडविल, त्यांचा माइंड पॉवर इतकी मोठी होती की ते त्यांनी अजित पवारांच्या महत्त्वाकांक्षी शक्तीवर मात केली लोकसभेमध्ये. पण आता काय झालं माहिती का की आता अजित पवारांची जी महत्त्वाकांक्षी शक्ती आहे, त्यांचं जे मनोबल आहे आणि त्यांना अन्य शक्तींचं जे सहकार्य मिळालेलं आहे, त्यांना वातावरण शक्ती अनुकूल आहे, त्यांना सहकारी शक्ती अनुकूल आहे. म्हणजे खूप लोक म्हणत होते की त्यांचे लोक सोडून जातील वगैरे वगैरे, तसं नाही होत आहे. उलट शरद